नमस्कार मैत्रिणींनो, लग्नानंतर होईलच की प्रेम ह्या मालिकेमध्ये आता ना घरामध्ये खूपच वादळ पेटलेलं आहे आणि सुनीता घरी येऊन तिने तो पेनड्राईव्ह मालिनीला दिला, पण मालिनीने तो काही बघितला नाही आणि तसाच तो फेकून दिला. याचाच फायदा आता वसुधा आणि रम्याने घेतलेला आहे. रम्याने तिचा तो पेनड्राईव्ह रूममध्ये नेऊन तो चेक केला आणि चेक केल्यानंतर तिला तिथे जीवा आणि काव्याचा तो व्हिडिओ भेटलेला आहे. आता काव्या म्हणते, आई आपल्याकडे खूप मोठा पुरावा लागला आहे. ही काव्यांना आतापर्यंत काय लपवत होते हाच प्रश्न आपल्याला पडत होता ना, तर लग्नाच्या आधीपासूनच जीवा आणि काव्याचं अफेअर आहे, म्हणूनच ती लग्न झाल्यानंतर घरामध्ये इतका तांडवा करत होते. तर वसुधा म्हणते, हो पण आता ह्याचा फायदा आपल्याला योग्य पद्धतीनेच घेता आला पाहिजे. तर लगेच रम्या म्हणते, आई आता तू बघच मी काय काय करते ते. तुला माहिती ना, त्या दिवशी गुरुजींनी सांगितले होते की पार्थचं तिसरं लग्न होणार आणि त्याचं तिसरं लग्न होणार म्हणजे ते माझ्याचबरोबर. आता या पेनड्राईव्हचा मी असा काही बॉम्ब उडवणार आहे की मालिनी काकू स्वतःहून पार्थ आणि माझं लग्न लावून देणार आहे. तर वसुधा म्हणते, ते कसं? तर आता लगेच रम्या म्हणते, आई तू आता काळजी करू नको, फक्त आता मी काय प्लॅन करते ना बघ. आता हा पेनड्राईव्ह जो आहे, जो व्हिडिओ आहे ना, मी तो अशा प्रकारे पार्थसमोर उभा करणार आहे की पार्थने काव्याबरोबर जे असलेलं नातं ते तोडणारच आहे. तुला तर माहिती आहे त्यांनी डिवोर्स घेण्यासाठी प्रोसेस चालू केलेली आहे आणि त्या प्रोसेसवर फक्त आपल्याला त्या दोघांच्या सह्या करायचं आहे आणि त्या सह्या ह्या पेनड्राईव्हमुळे होणार आहे बरं का. आता दोघीही खूप खुश असतात. आता <clears throat> काव्याचा आणि पार्थचा डिवोर्स ही रम्या नेमकी कशा प्रकारे घडून आणणार आणि त्या दोघांना सेपरेट कसं करणार आणि स्वतःचा फायदा कसा करून घेणार हे जाणून घेण्यासाठी आपला पुढील व्हिडिओ बघावा लागेल. त्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.